एरंडगाव विद्यालयात स्नेहसंमेलनाचा उत्साह, विद्यार्थ्यांचा रंगला कलाविष्कार. विद्यार्थ्यांच्या अंगी असलेल्या सुप्त गुणांना व्यासपीठ मिळवून देण्यासाठी आणि भविष्यातील कलाकार घडवण्यासाठी वार्षिक स्नेहसंमेलन अत्यंत गरजेचे आहे. यातूनच ग्रामीण भागातील अष्टपैलू विद्यार्थी समोर येतात, असे प्रतिपादन साने गुरुजी शिक्षण प्रसारक मंडळाचे संचालक दिगंबर बाकळे यांनी केले. तालुक्यातील एरंडगाव येथे स्वामी विवेकानंद माध्यमिक आणि उच्च माध्यमिक विद्यालयात वार्षिक स्नेहसंमेलन उत्साहात पार पडले. यावेळी स्वर्गवासी शकुंतला कानडे यांच्या जयंतीनिमित्त प्रतिमा पूजन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. पाचवी ते 12वीच्या विद्यार्थ्यांनी आदिवासी नृत्य, मदन मंजिरी लावणी, मराठी तडका आणि कचकच कांदा अशा विविध गाण्यांवर बहारदार सादरीकरण करून पालकांची मने जिंकली. कार्यक्रमास विपिन ज्ञाने, लक्ष्मण बारहाते, भाऊसाहेब वाघ, प्राचार्य दिनेश धात्रक, सुनील गायकवाड उपस्थित होते. आकर्षक मंडप आणि मिष्टान्न भोजनामुळे सोहळ्याची रंगत वाढली. विद्यार्थ्यांनी सादर केलेल्या कलाविष्कारावर पालकांनी बक्षिसांचा वर्षाव केला. या कार्यक्रमाचे नियोजन राधिका बावके, विठ्ठल पैठणकर आणि विद्यालयाच्या शिक्षक वृंदाने यशस्वीरित्या केले. प्रतिनिधी सचिन वखारे, येवला. सम्राट वर्मा ग्रुप प्रस्तुत हॉटेल वर्मा पॅलेस, येवल्याचे नवीन वैभव, लक्झरी सुविधा आणि चवीचा राजेशाही संगम. आकर्षक लक्झरी रूम्स, खास पॅलेस अनुभवासाठी आरामदायक आणि सुसज्ज. एसी रूम्स, आधुनिक सुविधांसह थंडावा आणि शांतता. चवीचा आणि सेलिब्रेशनचा थाट. मल्टीक्युझिन रेस्टॉरंट, आकाशाच्या सानिध्यात. मनमोहक दृश्यांसोबत स्वादिष्ट आणि वैविध्यपूर्ण पदार्थांचा अनुभव घ्या. भव्य बँक्वेट हॉल, लग्न समारंभ, कॉन्फरन्ससाठी अविस्मरणीय राजेशाही ठिकाण. नैसर्गिक सौंदर्य, सुंदर टेरेस, शहराच्या गजबजाटातून दूर, हिरवळ आणि शांततेत रिलॅक्स होण्यासाठी उत्तम जागा. हॉटेल वर्मा पॅलेस, जिथे प्रत्येक भेट होते खास. आम्ही फक्त सुविधा देत नाही, तर एक अविस्मरणीय अनुभव देतो.